नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अद्रक बाजारभावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तुम्ही आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे मोशी आवक खाली एकसष्ट क्विंटल किमान दर चार हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्व साधारणतः चार हजार पाचशे रुपये जात आहे लोकल अदरक पुढील बाजार समिती अकोला अवकाली एकशे पासष्ट क्विंटल किमान दर तीन हजार रुपये कमाल दर सहा हजार पाचशे रुपये सर्व साधारणतः पाच हजार तीनशे रुपये एप्रिल चंद्रपूर गंजवड अवकाली चाळीस क्विंटल किमान दर चार हजार सहाशे रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्व साधारण पाच हजार सातशे रुपये वाद असता अवकाली चार क्विंटल कमाल दर पाच हजार रुपये किमान दर तीन हजार रुपये सर्व साधारण दर चार हजार रुपये अमरावती अवकाली एकशे छत्तीस क्विंटल किमान दर पाच हजार रुपये कमाल दर सहा हजार रुपये सर्व साधारणतर पाच हजार पाचशे रुपये चांगली यावकली सात क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्वसागर दर तीन हजार पाचशे रुपये जात आहे लोकला दर।